हाय मित्रांनो, आम्ही खूप दिवसापासून मासे पकडण्याचं लई इच्छुक होतं. आरब्यानं काय केलं, ऑनलाईन फिशिंग रॉड ऑर्डर केली. आम्ही सगळेजण आलो होटगी तलावावरती. हे बघा, हे सगळं इकडचं तलाव आहे. इकडे साईबाबा मंदिर आहे. आम्ही खूप सारे ॲडजस्टमेंट करून फिशिंग रॉड मागवली आम्ही. आता अरबाजने याच्या आधी एक 10 पकडलेली आहे. आता पण तो ट्राय करतो आणि रवी तट्टी यांनी पण ट्राय करत आहे.
टीचा काटा अडकलेला आहे. ए, ए, आहे घालते, आहे घालते, आहे घालते.
मिल गया रे. शेवट आम्ही येऊ घालून इथे लावून टाकलंय. आम्ही ना एवढे मच्छी पकडले आता सकाळी सकाळी येऊन, आहे का?
नागाना ब्लॉगिंग चॅनल है ब्रो, प्लीज सबस्क्राइब करो.